नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला चण्याच्या डाळीपासून रेसिपी बनवायची आहे. तुम्ही कधीही करून खाऊ शकता अशी रेसिपी आहे. मुलांना तर खूपच आवडणार आणि मोठ्यांनाही तेवढीच आवडणारी आहे. आता एक वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपल्याला भिजत ठेवायचे नाही, काही नाही. धुवून घेतल्यानंतर छोटा कुकर आहे त्याच्यामध्ये घालून एक ग्लास पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर आपल्याला चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि हळदही घातलेली आहे. आता एक चमचा टीस्पून तेल घालून घ्यायचं आहे. कुकर छान बंद करून तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालायचा आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि अर्धा पेला दूध ओतायचं आहे आणि छान साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. अगदी पटकन साखर विरघळली जाते, काही वेळ नाही लागत त्याला. आता आपल्याला घालून घ्यायचं आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ. मैत्रिणींनो, अगदी हेल्दी रेसिपी आहे, मुलांसाठी मोठ्यांसाठी कधीही करून खाऊ शकणारी अशी रेसिपी आहे. परत एक चमचा थोडं याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आधी डाळीमध्ये घातलं होतं, आता आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. आता छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं आहे, कारण आपल्याला पीठ पातळ होऊन द्यायचं नाही आहे, घट्टसरच मळा मळायचं आहे. घट्ट पीठ थोडं असलं का ती रेसिपी एकदम कुरकुरीत खमंग अशी होते. आता झालेलं आहे आपलं पीठ मळून. आता वरून थोडंसं तेल लावून ठेवू, म्हणजे आपलं पीठ सुकत नाही. आता छान तेल लागलेलं आहे आणि आपल्याला आता एक कपडा घेऊन पिठावरती झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ सेट होतं छान दूध आणि साखर याच्यामध्ये आणि स्वादाला भारीच लागतं ते. आता चण्याची डाळ शिजली का पाहू. शिजली आहे.
आणि चण्याची डाळ जास्त नाही शिजली तरी चालते, एकदम असं मेणासारखं आपण पुरणपोळीला करतो तसं करून घ्यायचं नाही आहे. आता डाळीमधलं आपलं पाणी ओतून काढायचं आहे सगळं. आणि हे डाळीचं पाणी आपण ओतून काढलेलं ते फेकायचं नाही, आपण वरणामध्ये किंवा आमटी बनवतो त्याच्यात घालू शकतो हे वरणा डाळीचं पाणी, कारण डाळीच्या पाण्यामध्ये छान प्रोटीन असतं. आता एक लोखंडाचा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात एक चमचा तूप घातलंय आणि दोन चमचे हे आहे ओल्या नारळाचा किस. ओल्या नारळाचा किस छान आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा परतून घेतल्यानंतर खमंग स्वाद सुटतो त्याचा. आता झालेला आहे परतून आपला, त्याच्यात ओतायचं आहे चण्याची डाळ आपण गाळून घेतलेलं पाणी. आपली शंभर टक्के डाळ शिजलेली आहे, पण अशी थोडीशी अशी मौसूद नाही आहे, ती कडकच थोडी पाहिजे, म्हणजे दाताखाली आली का छान स्वाद येतो त्याचा. आता ते सुद्धा परतून घ्यायचे आहे चण्याची डाळ तुपामध्ये आणि खोबऱ्यामध्ये. आता आपल्याला त्याच्यात घालायचं आहे पहा एक वाटी गूळ. एक वाटी चण्याची डाळ आहे आणि एक वाटीच गूळ घालायचा आहे. मैत्रीण, तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर जास्तही घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता गोडीला. आता गूळ छान वितळवायचा आहे, म्हणजे आपलं खोबरं आणि चण्याच्या डाळीला गुळाचा छान खमंग स्वाद येणार आहे, गोड असा. आणि हा पदार्थ आहे मैत्रिणी साऊथ इंडियन, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण ती खोबऱ्यातला नुसता मोदक नाही करती, आपल्याला याच्यापासून बनवायचा आहे मोदक. आता आपण वेलची पावडर, सुंठ पावडर ती सुद्धा घालून घेतलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल आपल्याला कसा मोदक बनवायचा आहे तो. आता आपल्या गुळामध्ये छान डाळ मिक्स व्हावा म्हणून थोडंसं आपण मॅशरनी मॅश करून घ्यायचं आहे. जास्त मॅश करायचं नाही, फक्त गूळ व्यवस्थित सगळीकडे लागला पाहिजे.
आता झालेलं आहे पहा आणि आपली डाळसुद्धा छान मिक्स झाली आहे गुळामध्ये. चव तर एवढी अप्रतिम लागते. आता आपण कोरडं करून घ्यायचं आहे. गुळ गुळाचं पाणी सुटतं ते झालेलं आहे पहा कोरडं. आता आपण थंड करायला ठेवून देऊ. थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आणि कसे मोदक बनवायचे ते पाहू. आपलं पीठ छान सेट करायला ठेवलं होतं ते झालेलं आहे पहा. सुंदर असं थोडंसं मऊ आणि लुसलुशीत व्यवस्थित जास्त त्याच्यामध्ये सगळे पदार्थ आपले सेट झालेले आहेत. तुपापासून किंवा दूध, साखर, मीठ, वरून तेल घातलेलं, वा वा भारीच मस्तच वाटतं ते. आता आपले त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत पिठाचे आणि लाटून घ्यायचं आहे थोडं पीठ भरभरून. पहा मैत्रिणींनो, माझ्या तुम्हाला अशा रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच एक ले लाईक करा आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आता तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता आपण छान चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे, पण थोडंसं जाडसर केलेलं आहे, पातळ करायचं नाही चपाती. आणि एक झाकण घ्या म्हणा, काही वाटी घ्या, त्याने असं आपल्याला पुऱ्यांसारखं कापून घ्यायचं आहे. हे असं कापल्यानंतर आपला पदार्थ एकसारखा होतो, म्हणून आपल्याला कोणत्या तरी भांड्याने कापून घ्यायचं आहे, वाटीने म्हणा, झाकणाने म्हणा. आता आपलं थंड झालेलं आहे ते पहा मिश्रण. आपल्याला मोदक वळून घ्यायचे आहे. सहजरीते वळले जाताल, काहीही वेळ न लागता आपले मोदक तयार होतात. हाय का नाही भन्नाट रेसिपी वेगळी. तेच तेच जर तुम्हाला मोदक खाऊन कंटाळा आला असेल तर हा मोदक तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही मुलांना कधी भूक लागली असली तरीसुद्धा हा मोदक तुम्ही कधीही करून ठेवून मुलांना खाऊ घालू शकता. हा मोदक चार दिवस तरी टिकतो, खराब होत नाही असा हा मोदक आहे.
आपण उकडीचे मोदक करतो ते जास्त दिवस टिकत नाही, पण असं तुम्ही हे मोदक करून पहा, नक्की चार दिवस तरी हे मोदक टिकतील आणि तुम्ही मुलांना खायला देऊ शकता किंवा तुम्हीही स्वाद घेऊ शकता. आता एक एक मी मोदक असा करून घेतलेला आहे. आपण मोदक सगळे करून घ्यायचे आहेत आणि मग पुढे काय करायचे ते पाहू. मोदक सहजरित्या वळले जातात. ज्यांना मोदक येत नसतील त्यांनासुद्धा हे मोदक नक्कीच येतील आणि त्याच्या कळ्याही सुंदर पडतील. असे हे मोदक तयार होतात. रोज रोज आपण तेच तेच खोबऱ्याचे खातो, तर असं काही वेगळं तुम्ही करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आता आपले मोदक झालेले आहेत करून. मी नंतर दुसरे करणार आहे. तोपर्यंत मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि आपले तेलही गरम झालेलं आहे. आपल्याला एक एक मोदक सोडायचा आहे आणि त्याच्यावरती तेल उडवायचं आहे. मैत्रिणी, असं तेल का उडवायचं ते सुद्धा तुम्हाला सांगते. आपल्याला थोडंसं बनवायचं आहे आणि तेलही आपल्याकडे थोडं मी घातलेलं आहे. आणि जास्त जर बनवायचं असलं तर तुम्ही तेल जास्त घालून छान हे मोदक डीप झाले का त्याला तेलसुद्धा उडवायला लागणार नाही. पण आपले मोदक हे पूर्ण बुडत नाही म्हणून त्याच्यावरती थोडं थोडं असं तेल तुम्ही उडवलं तर सगळ्या बाजूने खरपूस खमंग असे तळून होतात आणि छान त्याच्यावरती कलरसुद्धा येतो. आता असे सगळे आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि खायला द्यायचे आहेत. नक्कीच मैत्रिणी करून पहा, अगदी भन्नाट रेसिपी आहे, फ झटपट होणारी. आपण उकडीचे मोदक करतो त्याला खूप वेळ लागतो, पण याला काहीही वेळ लाग न लागता तुम्ही दहा मिनिटांमध्ये ही मोदक करून खायला घेऊ शकता. अशी रेसिपी आहे. नक्कीच करून पहा, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा, त्यांनाही आवडलं तर कमेंट करायला सांगा. आता झालेले आहे आपले तळून पहा, सुंदर कलर कलरसुद्धा आलेला आहे त्याला. आता काढून घेणार आहे मी जे झाले आहेत ते मोदक आणि कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. झालेले आहे तळून, कलरही सुंदर आलेला आहे आणि खायलाही तेवढेच खमंग रुचकर लागणार आहे. मैत्रिणींनो, नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. माझे व्हिडिओ आवडत असले तर कमेंटसुद्धा करा आणि काही तुम्हाला सुचवायचं असलं ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता.
मोदक इतका भन्नाट झालेला आहे का तुम्ही चार दिवससुद्धा हे मोदक करून ठेवू शकता आणि मुलांना मोठ्यांना खाऊ घालू शकता. नैवेद्यासाठी सुद्धा हा मोदक भन्नाट आहे. आता मी सांगणार आहे स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटरबद्दल. हे सेंटर आहे विरार वेस्टला. नक्की भेट द्या, तुमच्या मनाचं समाधान.